नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला नेमका पावसाचा प्रभाव हा कशा प्रकारचा असणार आहे, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही अत्यल्प कमी असेल, याची संपूर्ण सविस्तर अचूक अपडेट, अचूक माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. या व्हिडिओमध्ये जी काही आपण अपडेट देणार आहे ही आपण लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसच्या मॉडेलवरून घेतल्यानुसार घेतलेली जी अपडेट आहे तीच या ठिकाणी पुरवत आहे. तर या ठिकाणी आहे आज पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. आज जे आहे अनेक भागांमध्ये जे आहे आपल्याला आज अतिशय जोरदार पावसाचे संकेत बघायला मिळणार आहेत. गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासनं राज्यभरामध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस चालू आहे आणि पुढील अठ्ठेचाळीस तास ही पावसाची सक्रियता कायम राहणार आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये हा पाऊस असेल, सार्वत्रिक अशा प्रकारचा हा पाऊस असणार आहे. संपूर्ण राज्यात ढगाळ वातावरणाचा परिणाम असणार आहे. अनेक भागांना त्या ठिकाणी रेड अलर्ट, काही जिल्ह्यांना येलो अलर्ट, तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेले आहेत. तर तेच आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज काय जाहीर केलेला आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे, त्यामुळं समुद्राला सुद्धा उधाण येण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. कारण अरबी समुद्राच्या पा-, पलीकडे म्हणजेच की दूरवर थोडं, अ, भारताच्या सीमेपासनं दूर तिथं कमी दाबाचा पट्टा अतिशय तीव्रपणे सक्रिय झालेला आहे, तर त्याचा परिणाम देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच बंगालच्या उपसागरात देखील हलक्या स्वरूपाचा कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय आहे.
आजच्या तारखेमध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर दापोली हा जो भाग आहे कोकणातील यांना त्या ठिकाणी रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर जे आहे मुंबई, ठाणे, पालघर याला सुद्धा येलो अलर्ट जे आहे हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. त्यामुळं या भागांमध्ये अतिशय जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागांना सुद्धा येलो अलर्ट जाहीर आहे. पूर्व विदर्भातील या भागांमध्ये देखील अतिशय जोरदार पावसाचे संकेत हे देण्यात आलेले आहेत. कारण की नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो पूर्व विदर्भाचा भाग आहे या भागामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून जोरदार अशा प्रकारचा पाऊस चालू आहे आणि आज देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाऊस होणार आहे. पावसाची सक्रियता जी आहे ती रात्रीच्या वेळेस आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पश्चिम विदर्भामध्ये देखील अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, हिवरखेड, त्यानंतर बेलखेड, त्याचबरोबर निंबा, अंदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता ही दुपारी जी आहे म्हणजेच की चार वाजल्यापासून म्हणजे सायंकाळी पाच ते सहा वाजल्याच्या न नंतर ही बघायला मिळणार आहे. दिवसभर ढगाळ वातावरण सक्रिय असेल. सकाळपासूनच रिमझिम पावसाला सुरुवात देखील झालेली असणार आहे. त्यानंतर हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर हा जो मराठवाड्याचा भाग आहे या भागामध्ये देखील ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील. उन्हाचा कुठंच त्या ठिकाणी लवलेश नसणार आहे. ढगाळ वातावरणासोबतच पावसाला त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या तारखेचा या भागामध्ये बरसणार आहे. तसेच रात्री दहा वाजल्याच्या नंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, मध्य महाराष्ट्राच्या या भागामध्ये देखील आपल्याला सकाळपासून जोरदार पावसाला काही भागामध्ये सुरुवात झालेली असेल. पूर्ण वातावरणामध्ये थंडावा पसरलेला असेल. तसेच आज दिवसभर देखील जोरदार पाऊस या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या भागामध्ये तर अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस होणार आहे. रेड, ऑरेंज अलर्ट या भागांना जाहीर करण्यात आलेले आहेत. समुद्र किनारपट्टी लगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा जाहीर आहे. पुणे पुणे नगरचा जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे या भागामध्ये देखील आज मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. दिवसभर पावसाचं वातावरण असेल. दिवसभर पावसाची सततधार ही सुरूच राहणार आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये दिवसभर पावसाची सततधार सुरू असेल. सायंकाळी पाच सहा वाजल्यानंतर पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. रात्री दहा वाजल्यानंतर पावसाचा जोर अतिशय जास्त वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील आपल्याला नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो भाग आहे या भागामध्ये आज ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची शक्यता आहे. कारण कमी दाबाचा पट्टा या भागामध्ये सक्रिय आहे, त्यामुळे अतिशय जोरदार असा प्रकारचा पाऊस आजच्या तारखेमध्ये या भागात होणार आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, भुसावळ, जळगाव, खानदेश हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आज सायंकाळी सात ते आठ वाजल्याच्या दरम्यान अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी होणार आहे. काही भागांमध्ये चार वाजल्यानंतरच पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. ढगाळ वातावरण दिवसभर त्या ठिकाणी सक्रिय असेल.
तर अशा प्रकारे जे संपूर्ण राज्यामध्ये आज आपल्याला सार्वत्रिक अशा प्रकारचा जोरदार अशा प्रकारचा पाऊस हा सक्रिय होत असताना बघायला मिळणार आहे. अनेक भागांना, जिल्ह्यांना त्या ठिकाणी रेड रेड अलर्ट, काहींना ऑरेंज तर काहींना येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेले आहे. ते आपण सविस्तरपणे या ठिकाणी बघितलेलं आहे. तर या काही भागांमध्ये जे आहे आपल्याला ढगफुटी सदृश्य पाऊस देखील त्या ठिकाणी बघायला मिळू शकतो. तर हीच होती आपली आजची पंचवीस जुलै दोन हजार चोवीसची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.